श्री स्वामी समर्थ. उद्या सहा मे आहे, सोमवार आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांची पुण्यतिथी आहे. आत्ता बघा सात ते आठ दिवस सगळ्या स्वामी समर्थ केंद्रांमध्ये मठामध्ये सप्ताह चालू असतो. त्या काळामध्ये खूप विशेष सेवा केली जाते, नामजप केला जातो आणि या सेवेचा आपल्याला खूप फायदा होत असतो. तर त्यामुळे बघा उद्या या सप्ताहाचं सांगता असते, म्हणजे स्वामी समर्थ पुण्यतिथी हा शेवटचा दिवस आहे. तर उद्याच्या दिवशी तुम्हाला सकाळी उठल्यानंतर हा एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्यामुळे आपले स्वामी हे आपल्या पाठीशी नेहमी उभे राहतात. तुम्हाला बऱ्याच स्वामी भक्तांना, बऱ्याच लोकांना स्वामी समर्थ महाराजांची सेवा केल्याचे खूप अनुभव आलेले आहे, त्यांची प्रचिती आलेली आहे आणि खरंच उद्याचा जो दिवस आहे हा सगळ्या स्वामी भक्तांसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर त्यामुळे बघा उद्याच्या दिवशी तुम्हाला या सप्ताह काळामध्ये तुम्हाला सेवा करायला जमली नसेल, कोणाचे काय प्रॉब्लेम असतात, कोणाचे काय प्रॉब्लेम असतात, तर त्यामुळे समजा तुम्हाला सेवा करायला जमली नसेल तरी पण तुम्हाला उद्याच्या दिवशी न चुकता, उद्याचा दिवस कारण खूप महत्त्वाचा आहे, तर त्यामुळे तुम्हाला उद्याच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर मी तुम्हाला मंत्र देते, तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. यामुळे आपले स्वामी महाराज आपल्यावर प्रसन्न होतील. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला जे काही हवं आहे ते आपले स्वामी महाराज आपल्याला वेळोवेळी देत असतात. ज्याला ज्याची गरज आहे ना ते आपले स्वामी आपल्याला ते भरभरून देत असतात. तुमचे सर्व दुःख संकट दूर करण्यासाठी तुम्हाला उद्याच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. फक्त बघा तुम्ही उद्या उठल्यानंतर जेव्हा आपण अंथरुणातच असतो तर त्यावेळेस फक्त तुम्हाला डोळ्यांवर अशा प्रकारे हात एकमेका एकमेकावर तुम्हाला घासायचे आहे आणि त्यानंतर डोळ्यांवर ठेवायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला हात जोडून श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र तुम्हाला कमीत कमी अकरा वेळेस आणि जास्तीत जास्त तुम्हाला एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे. जेवढा जास्त वेळेस तुम्हाला म्हणता येईल तेवढा वेळेस म्हणायचा आहे. स्वामींचा आपल्याला जय जयकार करायचा आहे. बघा स्वामी पुण्यतिथी उद्या आहे आणि या दिवशी सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला अंथरुणामध्ये बसूनच हा मंत्र बोलायचा आहे, ज्यामुळे तुमच्या दिवसाची सुरुवात ही स्वामींच्या नामाने होईल. फक्त तुम्हाला उठून श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा स्वामींचा तुम्हाला जय जयकार करायचा आहे. जर तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात या नावाने केली तर नक्कीच स्वामी महाराज तुमच्यावर प्रसन्न होतील. तुमचा संपूर्ण दिवस जो आहे तो तुम्ही स्वामींच्या नाम नामस्मरणाने घालवा. तुम्हाला एवढे दिवस वेळ नाही मिळाला ना, मग उद्याचा दिवस महत्त्वाचा आहे. बघा नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. आपण बघा पारायण वगैरे करणं या सगळ्या गोष्टी सगळ्यांनाच शक्य असतात असं नाही आहे. त्यामुळे उद्याचा दिवस खूप खास आहे. या मंत्राचा तुम्ही जप करा, त्या मंत्राच्या जपापासून तुम्ही दिवसाची सुरुवात करा, तुमच्या सगळ्या अडचणी दूर होतील. आणि स्वामी महाराज आहे ना बघा कधी पण त्यांची केलेली सेवा, त्याची एक एक क्षणाची परतफेड आपले स्वामी महाराज आपल्याला देत असतात. आणि स्वामींची केलेली सेवा ही कधीही वाया जात नाही. सगळ्या ताईंना, महिलांना, दादांना, बऱ्याच जणांना त्याचे अनुभव आहेत. खूप छान छान कमेंट येत असतात. नुसत्या त्या कमेंट वाचल्या ना तरीसुद्धा खूप छान वाटतं की बघा आपण एखादा माणूस दोन दोन तास सेवा करतोय पण तो मन लावून करत नाही. या उलटच तुम्ही फक्त दोन मिनटं पाच मिनटं स्वामींचं नामस्मरण करताय. तुम्ही जॉबला चालले, तुम्ही गाडीवर आहे, तुम्ही ट्रेनमध्ये जाताय तुमच्या जॉबसाठी, त्यावेळेस तुम्ही फक्त शांत डोळे बंद करून श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अशी तुम्ही सवय लावून घ्या. बघा, स्वामींच्या नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. मी याचा एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर केलेला आहे आणि तुम्ही सवय लावून घ्या, मुलांना पण सवय करून घ्या. मी माझ्या मुलीला नामस्मरणाची सवय लावलेली आहे. आणि यासोबतच तुम्ही आजच्या दिवशी स्वामींचा तारक मंत्र, निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्यही शक्य करतील स्वामी. बघा, अशक्यही शक्य करतील स्वामी म्हणजे आपल्या आपण जर स्वामींची सेवा केली ना, हे तारक मंत्र आपण बोलायला तुम्ही सुरुवात करा तर तुम तुमच्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी अशक्य तुम्हाला वाटत होत्या त्यासुद्धा गोष्टी स्वामी महाराज तुम्हाला शक्य करून देतात. फक्त स्वामींना भोळी भाबडी त्यांची केलेली सेवा ही अतिशय प्रिय आहे. तुमच्या जवळपास कुठे केंद्र आहे, मठ आहे, तिथे जाऊन तुम्ही नामस्मरण करत जा, घरी नामस्मरण करत जा, केंद्रामध्ये मठामध्ये तिथे तुम्ही काही सेवा करत जा. तिथे बघा आपण तिथे झाडू मारू शकतो, बाकी इतर काही कामं असतात ते आपण करू शकतो. तिथे नैवेद्य आरती असते तर ती आपल्याला घेता येते. अशा बऱ्याचशा गोष्टी केंद्रामध्ये असतात. आता आम्ही स्वतःला खूप नशीबवान समजतो की अगदी पायी चालण्याच्या अंतरावर आमच्या इथून स्वामींचं केंद्र आहे. रोज मी माझ्या मुलीला तिथे नेते रात्री आणि तिला पण ती सवय लागलेली आहे. अगदी ती लहान होती, तीन चार महिन्याचं बाळ होतं तेव्हापासून मी तिला केंद्रामध्ये, आमच्या स्वामींच्या केंद्रामध्ये नेत असते. बघा, मंदिरामध्ये खूप लोक येतात, सगळेजण चांगल्या विचारांनी तिथे येतात आणि ते आपण जे काही तिथे मंदिरात करतो तर ते बघून आपले लहान मुलं आपल्याकडे बघून ते शिकतात. मग त्यांना सांगायची गरज पडत नाही की तू हे कर का तू ते कर. त्याच्यामुळे बघा ही खूप चांगली गोष्ट आहे. त्यांना पण आत्तापासून आपण सवय लावली, कारण आजकाल आपल्याला माहिती की पूर्वीचे दिवस आणि आत्ताचे दिवस खूप फरक पडलेला आहे. त्या त्यामुळे देवांशी कुठेतरी काहीतरी आपलं कनेक्शन राहण्यासाठी निदान तुम्ही नामस्मरण करा, मंदिरामध्ये अमुक एक दिवशी जात जा की जेणेकरून आपल्या जे मुलं आहेत त्यांनासुद्धा या गोष्टीची सवय लागेल. तर बघा, उद्याचा दिवस खरंच अतिशय महत्त्वाचा आहे, तर तुम्ही नक्कीच स्वामींचं नामस्मरण करा. नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. इतर काही सेवा तुम्हाला जमली नसेल तरी चालेल, पण आत्ता तुम्ही ही सेवा नक्की करा. या फक्त नामस्मरणामुळे तुमचं खूप काही बदलून जाऊ शकतं. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.